हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी दोन अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका ताईंना 15 दिवसातच अनुभव आलेला आहे. म्हणजे त्यांच्या दिरांचं लग्न जमत नव्हतं, तर त्यांच्यासाठी त्यांनी सेवा घेतलेली होती. परत त्यांच्या मिस्टरांचा काही जॉबचा प्रॉब्लेम होता, त्यांना चांगल्या सॅलरीवाला जॉब मिळत नव्हता आणि भरपूर पैशांचा त्यांचा प्रॉब्लेम होता, त्यांचा काहीतरी लॉस वगैरे झाला होता किती तरी पैशांचा. तर अशा काही समस्या त्या ताईंच्या होत्या. तर त्यांनी दादांकडून सेवा घेतलेली होती, तर त्यांना 15 दिवसामध्येच अनुभव आलेला आहे. त्यांचा आजच मला मेसेज येऊन गेला की ताई, जे मी दादांकडून सेवा घेतली, म्हणजे मिस्टरांसाठी पण सेवा घेतली होती आणि त्यांच्या दिरांसाठी पण सेवा घेतलेली होती. त्यांना तारक मंत्राचा इतका छान असा अनुभव आलेला आहे ना, त्यांनी तारक मंत्राचं तीर्थ 15 दिवस त्यांच्या दिरांचं लग्न व्हावं म्हणून ते तारक मंत्राचं तीर्थ त्यांना देत होत्या आणि त्या तीर्थाने त्यांच्या दिरांचं लग्न हे जमलेलं आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता तारक मंत्राची सेवा किती प्रभावी आहे. आणि स्वामींचा आवडता मंत्र म्हणजे तारक मंत्र, तर तो आपण रोज जपला पाहिजे. त्याचं नामस्मरणसुद्धा आपण केलं पाहिजे दिवसभर, किंवा मग तुम्ही तुमच्या ज्यांना नामस्मरण होत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून त्याच्यासोबत म्हणू शकता. आपण काम करताना तारक मंत्र, स्वामींचा मंत्र यूट्यूबला लावून द्यायचा आणि त्याच्यासोबत सोबत आपली सुद्धा सेवा होऊन जाते. तर मग दुसऱ्या ताईंचा अनुभव, त्यांना स्वामी कोण होते हे माहितीसुद्धा नव्हतं, स्वामी समर्थ महाराज आहेत हे सुद्धा त्यांना माहिती नव्हतं, त्यांनी स्वामीला कधीही बघितलेलं नव्हतं. तर त्यांना स्वामींनी कसं स्वामी सेवेमध्ये आणलं आणि त्या खूप आजारीसुद्धा होत्या, त्यांच्यासोबत काय काय झालं, तर त्या कशा आजारी झाल्या, तर त्यांनी मला सर्व काही सांगितलेलं आहे आणि त्यांचा अनुभव, त्यांच्यासोबत काय काय घडलं, स्वामींनी त्यांना दृष्टांत काय काय दिला ना, तर त्यांच्या शब्दातच मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज दोन अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही आधी अनुभव ऐकून घ्या.
हां, आणि मी माझ्या मिस्टरांना म्हटलं, हे काय म्हटलं, विसर्जन तिकडे विसर्जन करा, हे मी नाही ओळखत म्हटलं ना, उगाच कशाला देवघरात अडचण, तुम्ही विसर्जन करून टाका ते.
हां.
तर मिस्टर म्हणतात कशाला, राहू दे ना, ते करत असतील पूजा, आपण जेव्हा सोडून जाऊ तेव्हा ते लागणारच ना त्यांना, राहू दे, बाजूला करून ठेव.
हां, हां. हो.
तर मी ना ते ड्रॉवर देव आपलं देवघराचा ड्रॉवर असतो ना, त्यामध्ये त्याला ठेवून दिलं खाली
हं, हं. हां.
ठेवलं आणि मी परत बघितलंच नाही अजिबात. नंतर ना 2-3 वर्ष झाले लाईफमध्ये माझ्या असा काही प्रॉब्लेम आला ना त्या वेळेस की मी म्हणजे पूर्ण सगळे अपोजिट गेले, माझ्या माहेरचे गेले, सासरचे गेले, काही माझी चूक नसताना सुद्धा.
हां. हां. हं.
एक मैत्रिणीमुळे एवढा प्रॉब्लेम झाला माझ्या.
हं.
आणि नंतर मी हरली सगळी, म्हणजे जो मला भाऊ माझे सगळे सपोर्ट करायचे ते पण सगळे अपोजिट झाले.
हां.
नंतर माझा 2 नंबरचा भाऊ <clears throat> इकडे येऊन जाऊन करायचा दिवसाआड, तर तो मला बोलतो आता मला पण कंटाळा आलाय, तुझं तू काय तू बघ आता, मला नको.
हं.
तर मी हरली.
हं, हं.
मी ना अक्षरशः डिप्रेशनमध्ये गेलेली ना पूर्ण, म्हणजे मी कधी कधी असं केस तर विंचरतच नव्हती, वेड्यासारखी अशी फिरायची कुडाळमध्ये, मंदिरांच्यात जाऊन बसायची, कोणी भिकारी दिसेल त्याच्याजवळ जाऊन बसायची, म्हणजे खूप बॅड कंडिशन झालेली माझी.
हं. हां. हां, हां.
नंतर मी किती पण वाजता घरी यायची, बेडवर असे कपडे फेकून द्यायची, त्यांच्यावर झोपायची, रडायची, अशा अवस्था.
हं, हं.
आणि मी अशीच ना चेअरवर असं डोकं ठेवलं, बेडवर पाय ठेवले ना, कपडे वगैरे विस्कटलेले सगळे असे पाडलेले.
हां.
नंतर मोबाईल बघत होती, मला कुठून तरी मला काहीतरी असा मार्ग दिसू दे.
हं, हं.
आणि मला वर आला असं स्वामींचा एका फोटो आला आणि आला युट्यूबवर का कोणी कितीही संकट असलं ना तरी संकटातून मुक्त होणार, हे तुम्ही एकदा ऐका.
हं. हां.
तर मी ते कॉर्ड कानात टाकले आणि मिस्टरांना आवाज नाही जाऊ दे म्हणून मी कानात टाकून ऐकत राहिली. तर त्यांनी सांगितलं फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं बोलत राहा.
हं. हं.
आणि मी म्हटलं हेच ना ते मी ते ड्रॉवरमध्ये फोटो ठेवलेलं, बोलले हे तेच आहेत.
हां.
तर नंतर म्हटलं एकदा चल कुठून तरी एक मार्ग निघू दे म्हणून चला हे ते हे पण करून बघूया आपण.
हो.
तर मी ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करत राहिली आणि 10-15 वेळच बोलली आणि मी झोपून गेले तिथेच चेअरवरच झोपले असे.
हं. हां. हां, हां.
झोपली ना पटकन ना असं असं आले स्वामी आले थोडे, उठ चल चल नामस्मरण कर, उठ चल नामस्मरण कर.
हं. हां.
तर मी ना जरा हसली, एवढ्या महिन्यातून फर्स्ट टाइम माझ्या चेहऱ्यावर तेव्हा हसले मी ना.
हं.
परत मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी अशी करत राहील ना, परत झोपून गेले.
हं, हं.
आणि नंतर ना म्हणजे परत माझ्या रात्री स्वप्नात यायला लागले स्वामी. आणि मला म्हणजे असं पहाटे 4 वाजता आले एकदा आणि बोलले पूर्ण असा प्रकाश सगळीकडे प्रकाश होता आणि आम्ही बसलेलो होतो आणि मला असं स्वामींनी केलं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हं.
आणि मला एवढं ना मी ओरडली, स्वामी दिसले का, स्वामी दिसले का, सगळे उठले माझी मुलं वगैरे, माझे मिस्टर तर माझे बोलतच नव्हते त्यावेळेस माझ्याशी, उठले.
हां. हं.
ते बोलतात बरी आहेस ना, काय झालंय? त्यावेळेस ते बोलले हा माझ्याशी 6 महिन्यातून पहिल्यांदा, बरी आहेस ना, काय झालंय?
हं. हं.
तर मी म्हटलं मला स्वामी दिसले, ते म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. ते बोलतात मग तुला आणखी काय हवंय असं तसं.
अच्छा.
मग ते जरा आमचे जरा व्यवस्थित ते जवळ यायला लागले, मला समजावायला लागले, डोक्यावर हात ठेवायला लागलं, वेड्यासारखे झाले काय असं झालं.
हं, हं.
नंतर ना मी स्वामींचं नामस्मरणच करायला लागले.
हां.
मग जेव्हा मी स्वामींचं नामस्मरण करत होती ना त्यावेळेस ना लगेच मिस्टरांच्यात पॉझिटिव्हिटी यायची.
अच्छा. हं. अच्छा.
हां, म्हणजे ते मैत्रिणीविषयी ते माझ्या मैत्रिणीशी चांगले बोलायचे ना, ते परत मग तिच्याशी अपोजिट बोलायला लागले आणि माझ्या डोक्यावर हात ठेवायला लागले.
हां. अच्छा.
मी काय करायची, रस्त्यावर जे भिकारी असतील ना त्यांच्याकडे जायचे आणि सांगायचे माझ्या डोक्यावर हात ठेवा ना, माझ्या डोक्यावर हात ठेवा ना, हे तुम्हाला पैसे घ्या, माझ्या डोक्यावर हात ठेवा ना.
हं, हं.
असं म्हणजे एवढी डिप्रेशनमध्ये ताई होती मी त्यावेळेस.
हां, हां. अच्छा.
पण माहेरचे बोलवत होते पण मी जात पण नव्हती माहेरी. आणि कुडाळ ते मुंबई आपलं खूप अंतर आहे, माहिती आहे ना.
हं. हो, हो.
हां, तर मग आता ना नंतर झालं माझं आणि मिस्टरांचं झालं व्यवस्थित पॅचअप झालं.
हं, हं. अच्छा.
आणि नंतर मग मिस्टरांना बोलले मला फक्त स्वामी समर्थ आहेत ना त्यांनी फक्त मला तारले, नाही तर मी इथे आज नसती. फक्त मला एकच माझं हे, मला अक्कलकोटला जायचं आहे, मला अक्कलकोटला जायचं म्हणजे जायचं आहे.
हं, हं.
तर मग मिस्टर होते चल तुला जायचं ना आपण जाऊया.
हां.
तर मग आम्ही गेलो अक्कलकोटला आणि मी म्हटलं मला मूर्तीच घेऊन जायची, मी तशी जाणारच नाही.
हं, हं.
तर आतमध्ये गेले अगोदर दर्शन घेतलं ना, मला एवढं माहीत नव्हतं ना काय कुठं असते काय, काहीच माहीत नव्हतं मला की स्वामींची सेवा कशी करतात किंवा चोळप्पांचं हे बाळप्पांचं, मला काहीच माहीत नव्हतं.
हां, हां. हां, हां. हं, हं.
फक्त मंदिरात जायचं एवढं माहीत होतं. पण ते कसं आपलं वटवृक्षाचे तो मंदिर आहे ना, तिथे खूप गर्दी असते ना, गर्दी असते तर दर्शन काही एवढं मिळत नाही, घाईघाईत असं हे करतात.
हं. हां.
तर मी बाहेर निघाली ना आली, मी एकदम नर्वस झाली.
हं, हं.
म्हटलं उगाच आली मी, दर्शन पण नाही सारखं झालं, उगाच आली, शट यायलाच नव्हतं हवं होतं असं झाले.
हां.
आणि पुढे एक माणूस दिसला तर आम्ही म्हटलं एवढंच आहे का हो बघण्यासारखं? बोलतात नाही नाही पुढे नाही, मूर्ती घ्यायला गेली ना तेव्हा त्यांना विचारलं एवढंच आहे का हो बघण्यासारखं?
हां.
बोलतात नाही, मेन तिकडे आहे जिथे स्वामी राहायचे तिथे हे सगळं. काय म्हटलं आहे काय?
अच्छा.
मग मी मूर्ती वगैरे घेतली तिथली अगोदर आणि आम्ही तिकडे गेलो.
हं. हं, हं.
तिथे गेलो आणि त्या ह्याच्यामध्ये आपलं ते स्टेजवर नाही का स्वामींचं ते सगळं आहे ते तिथे स्टेजघर वगैरे, हां ना तिथे ना मला आपले ते हे असतात ना कोणते कोणते स्वामींचे ते सेवा करतात ते,
हं, हं. गुरुमाऊली का?
हां, तर त्यांनी ना मला बोलावलं
हां. हां.
आणि दोन हार उचलून माझ्याकडे दिले.
अच्छा.
हा, दोन हार दिले आणि मी म्हटलं, म्हणजे ते चालले होते पुढे, मला असं होतं इकडे हे दोन हार घे. आणि मला एवढं हे झालं, म्हटलं हा तेव्हाच स्वामींनी मला तिथे व्यवस्थित दर्शन नाही दिलं, इथे हे मला द्यायचं होतं.
हां. हो, हो, हो.
मी एवढी खुश झाली, मला ना ताई तिथून ना यावंसच वाटत नाही, एवढं हे झालं ना मला.
हं, हं.
मी हे बघत होते प्रत्येक भक्ताकडे असं बघत होते कोण कसं करतं काय करतं.
हं.
मी नवीनच होती मी, हा एक वर्ष झालं त्या गोष्टीला.
हो, हो.
आणि ताई मी आली ना तिथून ना खरंच जरा ना खूप फरक पडला मला आणि माझा फॅमिली प्रॉब्लेम पण जरा सॉल्व्ह झाला.
अच्छा. अच्छा.
खूप म्हणजे खूपच हे झालं मला ना. फक्त असं हवं आता हेच पाहिजे मला, फक्त मला स्वामी, मला कोणच नको आता, मला फक्त स्वामी पाहिजे. मी मिस्टरांना बोलते तुम्ही माझ्याशी भांडणं काय करा, मला तुम्ही सोडून दिली तरी चालेल, फक्त मला स्वामी पाहिजेत, मला नको म्हटलं काहीच आता.
हां, हां. हं, हं.
तर हा मग माझे मिस्टर मग काय भांडणं झालं ना मग काय करतात, त्यांना माहिती आहे ना हिची स्वामीवर श्रद्धा आहे, मग जातात आणि मग तिथे पाया पडतात का जाऊ दे हिला शांत करा आता, हिला शांत करा असं करतात.
हं, हं. हां. हां.
आणि तिथून ना मी आली, दोन हार घेतले, घरी आली ना मी, घरी आली ना, मला लगेच मुंबईला जायचं होतं, मला त्र्यंबकेश्वरला जायचं होतं ना फॅमिलीसोबत.
हं, हं. हं, हं.
मग आली ना, म्हटलं आता मग स्थापना कशी करायची, प्राण प्रतिष्ठा वगैरे काय ते मी युट्यूबला बघून करायला लागले.
हं.
मला ना खूप रडायला आलं त्यावेळेस, का मला ना काहीच करता येत ना.
हं.
मग युट्यूबला व्हिडिओ बघून बघून ते केलं, कसं वेडावाकडं केलं ते.
हां, हां. हां.
मग तिकडनं परत मी 5 दिवसात आले मुंबईवरून स्वामींची.
हां.
नाही, ज्या दिवशी ना ताई मी आणलं ना, स्वामींची मूर्ती घेऊन आली ना, त्या दिवशी तशीच बाजूला ठेवून दिली.
हं, हं, हं.
रात्री आलो ना, तर आली आणि ना इथे ना आमच्या बिल्डिंगमध्ये ना इथे येत नाही कोण असं, सिक्युरिटी वगैरे आहेत ना, कोणच येत नाही असं अनोळखी.
हां. हां.
तर इथे ना मला ना तीन असं ना साधू ना असं घेऊन आले, झोळी वगैरे घेऊन आलेत आणि ना आरती म्हणत होते माझ्या दारापुढे.
हं, हं. हां.
आणि मी झोपलेली.
अच्छा. हां, हां.
तर मी उठली, माझ्या कानावर आवाज आला का कोणतरी आरती म्हणते आपल्या दारापुढे. तर मला उठायची पण हिंमत झाली नाही.
हं.
मी उठली, गॅलरीमध्ये गेली, बाहेर कोण दिसतंय का, तर कोण दिसत नाही.
हं.
नंतर दरवाजा उघडला तर दरवाजात पण कोण दिसत नव्हतं.
हां.
पण आवाज एवढं कानावर येत होता माझ्या की माझ्या दारासमोर कोणतरी मोठ्याने आरती म्हणतंय.
अच्छा.
हा, आणि तिघे जण ते पण माझ्या डोळ्यासमोर दिसतात असे फक्त, पण कानात आवाज पण मला स्पष्ट येतो.
हं, हं.
पण ते मला दिसले ना, मी बाहेर बघितलं पण मला दिसलेच नाही.
हां.
तेव्हा मी आमच्या बाजूला विचारलं की इथे येतात काय असं कोण?
हां.
तो तर नाही, तुला कसं यायला?
हं.
मी आमच्या दारासमोर असं मला आवाज आला.
अच्छा.
तो तर नाही गं, तुला भास झाला असेल. मी नाही हो, एवढं कानात म्हणजे एकदम खोल, जसं काही इथे माझ्या घरात असा आवाज येत होता.
हं, हं.
तर मी उठले ना, मग मिस्टरांना म्हटलं पहिलं मला मंदिर आणायचं आहे.
बरोबर.
मग मंदिर घेऊन आली मी आणि संध्याकाळी पूजा केली ना, मग तशीच माझ्या घरी गेले मुंबईला.
हं. हं.
मुंबईवरून आली ना, मी म्हटलं आता संध्याकाळी आली ना मी म्हटलं आता म्हणले स्वामी फुलं पण नाही आहेत, कुठून आणू, काय करू.
हं.
मग मी काय नाही, पाण्यानेच त्यांचा अभिषेक केला, व्यवस्थित मूर्ती हे केली ना ठेवली.
हां.
तर मी सहज बोलले जाऊ दे चल म्हटलं, स्वामींना सांगू दे.
हं.
तर मी म्हटलं स्वामी म्हटलं माफ करा मला, पण माझी भक्ती जर तुमच्यापर्यंत खरंच पोचत असेल ना तर मला काहीतरी दृष्टांत दाखवा.
हं. हां.
तर एवढं बोलली ना, मी झोपली लवकर. मी गोळ्या घ्यायच्या, आजारी होते जरा, तर गोळ्या घेतल्या ना झोपली 10 वाजताच. आणि IPL चालू होती त्यावेळेस, हल्लीची गोष्ट, तेव्हा 1 वर्ष झाला.
हां. हं.
IPL चालू होती ना, मी टीव्हीचा आवाज आला मला अचानक. तर मिस्टरांना म्हटलं काय हो झोपा ना, पहाटे उठायचंय ना तुम्हाला, कशाला.
हं.
ते होतं आता 10 वाजलेत. म्हटलं 10 वाजलेत, अरे बाबा म्हटलं माझी एक झोप पण झाली. तर उठली ना, मी तिथे बसायला गेलेली तिथे सोफ्यावर ना, तिथे ना मला ताई एक छोटासा पाखरू दिसला.
हां. हां.
आता मला एवढं माहीत नव्हतं, कारण फुलं पण नव्हती, तर फुलं पडतील वरून, का चला तुझी भक्ती माझ्यापर्यंत पोहोचते.
हां. नाही. हं, हं, हं.
तर मी एवढं ना लक्षात दिलं नाही.
हो.
ताई अक्षरशः स्वामी माझ्या घरी आले होते फुलपाखरावर.
म्हणजे पूर्ण मला ना विश्वास बसत नाही, मी नुसती ओरडत होती, बघा ना माझ्या मिस्टरांना, बघा ना आले स्वामी, आले स्वामी आले, काय करू मी आता, काय करू. ते बोलते तुला दिसले कसं काय एवढा छोटा पाखरू आणि तू उठलीस कशी काय, गोळ्या घेतलं तू उठत नाही. म्हटलं स्वामी मला उठवली आणि स्वामींना मलाच भेटायचं होतं म्हटलं, तुझी सेवा माझ्या तो फोटो पण तुम्हाला पाठवते ताई, व्हिडिओ पण पाठवते.
हो, नक्की पाठवा.
श्री स्वामी समर्थ ताई, मी सायली पुण्यातून बोलते. मी प्रदीपदादांकडून माझ्या आर्थिक समस्येवर आधारित सेवा घेतली होती. तसं तर मी गेली 8-10 वर्षे झाले स्वामी सेवेत आहेच. थोडं लग्न झाल्यापासून किंवा बाळ झाल्यापासून सेवा जमेल तसे करतेच. आम्ही स्वामींच्या जपामध्ये म्हणा की तारकमंत्र तीर्थामध्ये म्हणा खूप छान छान अनुभव आलेत. माझ्या बहिणीचे 3 मुलं जन्मल्यावर लगेच वारले होते, पण स्वामी आईमुळे परत 2 मुले झालेत व खूप छान सदृढ हुशार आहेत. आमच्या आईला आम्ही 4 मुली व नंतर एक मुलगा असल्यामुळे आईला नेहमी वाटायचं की माझ्या मुलांच्या वाट्याला ते दिवस नको, तर वडील कायम जप करतात स्वामींचा. म्हणूनच आम्हा सर्व बहीण भावांना एक एक मुलेच जन्माला आलेत. साक्षात स्वामीच आमच्या घरी जन्म घेतले तसं वाटतं आम्हाला. आणि तारकमंत्र तीर्थामुळे गेले 6 महिने झाले मी आणि भावाने पुण्यात प्लॉट पण घेतलेत. आत्ता माझे दीर 28 वर्षाचे झाले तरी लग्न जमत नव्हते. तसं तर आजकाल मुली कमी असल्यामुळे असो वा कमी अन्य काही कारणामुळे. आणि माझ्या सासरी स्वामींना मानत नाही, ते मानभाव पंथाचे असल्यामुळे फक्त श्रीकृष्णाची भक्ती करतात. पण त्यांनी मला कधी स्वामीसेवा करवण्यासाठी अडवलं नाही, तर मी नेहमी स्वामीसेवा करतच असते. आमच्यावर आमच्या दिराच्या लग्नाची जबाबदारी होती, तर मग मी विचार केला आपण तारकमंत्र तीर्थ बनवून तर बघू. म्हणलं दिरांचं लग्न जमेल तर ठीक आहे, म्हणलं स्वामी आपले पूर्ण करतील इच्छा. तर मग तारकमंत्र तीर्थ बनवायला चालू केलं. अगदी 15 दिवसातच त्यांचं लग्नही जमलं आणि खूप छान पद्धतीने लग्नही केलं. तसंच माझ्या मिस्टरांना खूप मन झाले जॉब सर्च करत होतो आम्ही, पण हवा तसा मिळत नव्हता आणि जरी मिळालाच तरी मग हवी तशी सॅलरी मिळत नव्हती. म्हणून मग विचार केला प्रदीपदादांकडून सेवा घ्यावी. सेवा घेतली आणि अजून चालू करण्याआधीच 2 दिवसामध्ये खूप छान अनुभव आला. चांगल्या सॅलरीचा जॉब मिळाला व तोही आम्हाला हवा होता ना अगदी तसाच. हे फक्त स्वामींच्यामुळे शक्य झालं. खरंच अशक्य शक्य करतील स्वामी. एकदा डोळे झाकून विश्वास ठेवून तर बघा, नशिबाचे फासे सर्व उघडतील आपले स्वामीच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनुभव हे फक्त आणि फक्त कमी वयामध्ये घेतलेले आहेत. श्री स्वामी समर्थ.
तर तुम्हाला अनुभव कसा वाटला दोघीही ताईंचा, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हालाही अशाच प्रकारे काही अनुभव शेअर करायचे असतील स्वामी सेवेबद्दल किंवा मग तुम्हाला काही अनुभव आलेले असतील, जर तुम्हाला शेअर करायचे असतील तर नक्की मला तुम्ही कमेंट करू शकता. नंतर मी तुम्हाला माझा नंबर देईल. पहिला अनुभव, त्या ताई स्वामी सेवेमध्ये कशा आल्या, स्वामी कोण होते हे त्यांना बिलकुल माहिती नव्हतं, तर त्या स्वामी सेवेत आल्या, स्वामींनी कशा प्रकारे त्यांच्याकडून सेवा करून घेतली, कशा त्यांच्या अडचणी दूर झाल्या, तर हे त्यांनी त्यांच्याच तोंडून तुम्हाला सांगितलेलं आहे अनुभवात. तर तुम्हाला अनुभव कसा वाटला ना नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मग दुसऱ्या ताईचा अनुभव, त्यांनी त्यांच्या मिस्टरांसाठी जॉबसाठी सेवा घेतलेली होती दादांकडून, तर 15 दिवसातच त्यांना अनुभव आलेला आहे. म्हणजे सेवा अजून चालू पण नाही केली त्यांनी, त्यांच्या दिरासाठीच सेवा चालू केली होती तारक मंत्राची. तर दिरांचं लग्नही जमलेलं आहे, खूप छान असं लग्न झालेलं आहे, तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. त्यानंतर मग जॉबसाठी पण त्यांनी सेवा घेतली, पण अजून चालूच नाही केली, तर त्यांना अनुभव आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता दादांनी त्यांच्या हातून जर सेवा दिली ना तर नक्की अनुभव हा येतोच. आणि सर्व सेवा दादांनीच बनवलेल्या आहेत, तर ग्रुप ॲडमिन फक्त आपल्याला ते शेअर करत असतात. तर तुम्ही बघू शकता की दादांच्या सेवेचा प्रभाव किती आहे. तर तुम्हालाही काही अशाच अडचणी असतील तर नक्की दादांकडून सेवा घ्या आणि अनुभव बघा. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.